धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील 1 किलोमीटर अंतरावरील हॉटेल राहुल समोर एका बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक 21 मे रोजी रात्री उशिरा घडली. बिबट्याचा मृतदेह महामार्गाच्या कडेला आढळून आला असून ही घटना परिसरात खळबळ उडवणारी आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे 1 ते 1.5 वर्षाचा नर आहे. तो रस्ता ओलांडत असताना वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. त्यासोबतच अधिक तपास व आवश्यक नोंदी वन विभागाच्या चिंचपाडा वनक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांच्याकडून करण्यात येत आहे. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील जंगल भागात वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळी बसवण्यात आली असली तरी विसरवाडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांची हालचाल वाढली आहे. कान्हाळा, बालघाट, बाल अमराई आणि परिसरातील इतर गावांजवळ शेतात बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वन्य प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीकडे येत असल्याचं चित्र आहे. ते अत्यंत भीतीदायक आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे याबाबत तातडीने लक्ष देण्याची मागणी केली असून मानव आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना राबवण्याची गरज व्यक्त केली आहे. वन विभागाने वाहन चालकांना या भागात सावधानगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित यंत्रणांनी त्वरित उपाययोजना राबवण्याची गरज अधोरेखित होत आहे.